श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती, उद्या मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आहे. सोबत उद्या पौर्णिमाही आहे आणि उद्या दत्त जयंती आहे. उद्या पौर्णिमा प्रारंभ होणार आहे उद्या सकाळी 8 वाजून 37 मिनिटांनी आणि ती संपणार आहे उत्तर रात्री 4 वाजून 43 मिनिटांनी. त्यामुळे उद्याचीच पौर्णिमा धरलेली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला जे आपण पौर्णिमेला सत्यनारायण करतो ते आपल्याला उद्याच करायचं आहे सत्यनारायण. तुम्ही संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 7:30 पर्यंत करू शकता. कारण मला माहिती जॉबला जाणारे भरपूर सेवेकरी आहेत, त्यामुळे त्यांना सेवा करायला वेळ भेटेल नाही भेटेल, पण त्यांनी उद्या सत्यनारायण उद्याच करायचे. सोबत आपल्याला गुरुवारची तर आपली पूजा, दुसरा गुरु आहे त्याची मांडणी तुम्ही तर करणारच आहात, त्याची सेवाही तुमची होणार आहे, देवी लक्ष्मीची सेवा होणार आहे. आता आपल्याला भगवान विष्णूची सेवा काय करायची? पौर्णिमेनिमित्त देव भगवान विष्णूची आपल्याला सेवा करायची. ती सेवा कोणती करायची? तर आपलं विष्णू सहस्रनाम एकदा तरी पठण करायचंच आहे आपल्याला, किंवा श्रवण करा. सत्यनारायण आपल्याकडून तर होणारच आहे. सोबत आपला व्यंकटेश स्तोत्र एकदा, 3 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा किंवा 21 वेळा, जसं जमेल तसं व्यंकटेश स्तोत्र नक्की वाचा. मी म्हणेल 11 वेळा तरी वाचा, कारण सोपं आहे संस्कृतमधलं, खूप अवघड नाही. ती सेवा नक्की करा. सोबत आपल्याला देवी लक्ष्मीची सेवा करायची, ती कोणती? तर आपल्या श्री यंत्रावरती कुंकुमार्चन करायचंय. तुमच्याकडे श्री यंत्र नसेल, देवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल किंवा सुपारी असेल, त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन करा. ते कुंकुमार्चन करताना तुम्हाला 16 वेळा श्री सुक्तम म्हणायचे. श्री सुक्तम 16 वेळा म्हणा, खूप छान फलश्रुती भेटते. नाही वेळ आहे तर एकदा म्हणा आणि दिवसभरात कधीही सेवा करा. असं काही नाही की तुम्ही ह्याच टायमाला करा, दिवसभरामध्ये कधी रात्री 12 वाजता जरी सेवा केला तरीही चालेल म्हणेल मी. श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करा. नंतर तुम्हाला 16 विष्णू गायत्री मंत्र, 16 महालक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा तुम्हाला कुबेर गायत्री मंत्र, 16 वेळा तुम्हाला नवार्ण मंत्र आणि तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थांची करायची. ह्या सेवा तुम्हाला दिवसभरामध्ये करायच्या. जसा वेळ भेटेल तशा सेवा करत राहा, कारण उद्याचा दिवस खूप धावपळीचा आहे आणि उद्या तुमचा उपवास सुद्धा आहे. प्रत्येकाचा उपवास आहे, कोणाचे गुरुवार आहेत तर कोणाचे पौर्णिमेचा उपवास आहे आणि काहींचा दत्त जयंतीचाही म्हणजे दत्तगुरूंचाही उपवास आहे. त्यामुळे धावपळ भरपूर असणारे, खूप एनर्जी पाहिजे उद्या तुम्हाला. आणि 90% स्त्रिया काही फळाहार घेत नाही हे मला माहिती आहे. त्यामुळे जसं जमेल तसं सेवा करा. एका बैठकीत तुम्हाला नाही जमल्या तर दिवसभर जसे जमेल तसं सेवा करा. सेवा महत्वाच्या आहेत, जसे जमेल तसं करा, मनापासून करा, कारण मनापासून केलेली सेवा खूप महत्वाची असते. म्हणजे तुम्ही किती क्वांटिटीमध्ये करता हे महत्वाचं नाहीये. तुम्ही एकदा जरी नामजप घेतलं पण ते मनापासून घेतलं त्याची चांगली फलश्रुती भेटते. पण तुम्ही फक्त करायचं म्हणून करता त्याचं काही तुम्हाला रिझल्ट भेटणार नाहीये. सोबत तुम्हाला उद्या माहिती आहे दत्त जयंती, गुरूंची आपण सेवा करणार आहे. दुपारी 12:39 दत्त जन्म आहे, त्यावेळेस आरती होणार आहे. 12:30लाच तुम्ही 14 अध्याय चौथा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. त्यामुळे ह्या भरपूर सेवा आहे. दत्त जन्म आपला साजरा करायचा आहे. सकाळी स्वामींचा अभिषेक वगैरे सगळं होणार आहे तुमचा. तर भरपूर सेवा आहेत, जसे जमेल तसं करा. काही काही जॉबला जाणारे सुद्धा आहेत, त्यामुळे त्यांनाही सेवा करायची, त्यामुळे त्यांनी जसा वेळ भेटेल तसं सेवा करत राहा आणि मनापासून सेवा करा. दानधर्मही करा, जमेल तेवढ्या सेवा करा, तुम्हाला नक्की याची चांगली प्रचिती येईल. उद्या पौर्णिमा आणि दत्त जयंती एकत्र आल्यामुळे खूप चांगला संयोग आहे. श्री स्वामी समर्थ.